पाठिंबा कुणाला आहे?
पाठिंबा आमच्या सुनला.
कुणाचा अर्ज भरणार आहे?
कोणाचं कोणी?
कोल्हापुरात इथं मतदान करायचं आता.
आम्ही बचत गटून आलो हो. मीटिंग आहे आम्ही सांगितलं आम्हाला.
तर आज कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार खासदार धैर्यशील माने आणि खासदार संजय मंडलिक यांचा उमेदवारी अर्ज भरणार आहे. तर आज इथे मोठ्या संख्येने महिला उपस्थित आहेत. तर जाणून घेणार आहोत अमर त्यांच्याबद्दलचं जे मत आहे काय.
शेंडरू कागल.
तुमचा उमेदवार कोण आहे?
सांग बाय तू. ते आमची सून आहे बघा.
तुम्हाला माहीत नाही का?
ती आमची सून लागते, आम्हाला एवढं काय समजत नाही.
तुम्ही आता इथं आलाय ना, तुमचा पाठिंबा कुणाला आहे?
पाठिंबा आमच्या सुनला. पाठिंबा आमच्या सुनला.
तुमची
कागल तालुक्यातून.
तुमचा कोणाला पाठिंबा आहे आणि का?
सांग की बाई, मोदी साहेबांना पाठिंबा आहे आमचा.
आता तुम्ही जे निवडून देणार आहे ना ते तुमच्यासाठी निवडून देणार आहे, सो तुम्हाला माहीत पाहिजे, यासाठी आम्ही विचारतो.
सांग की बाई, मोदी साहेबांना म्हणून सांग की.
मोदी साहेबांनाच की.
का निवडून देणार आहे त्यांना?
काय तुम्ही बोला की. काय मी बोलू आता? काय विचारलं नाही मी, काय विचारलं नाही बघितलं.
वहिनी, तुमचा पाठिंबा कुणाला आहे?
मोदी साहेबांना आहे.
का?
का मग तेच विचारलं का म्हणजे गोरगरिबासनी साथ द्यायला लागल्यात, गोरगरिबासनी साथ देतात, रेशन आता मोफत चालू आहे, पैसे खात्यावर पाठवतात, ह्याच्यासाठी मोदी साहेबांनाच आम्हाला निवडून आणायचं आहे.
आजी, तुम्ही कोणत्या खाली धरा, हे खाली धरा. कुठून आलाय?
राजेंद्र नगर.
तुमचा पाठिंबा कुणाला आहे मग?
पाठोबा.
हां.
कोण आमचं भलं करेल त्याचं, कोण आमचं भलं करेल त्याला देणार.
मग आज उमेदवारी अर्ज इथं भरणार आहेत, पण तुमचा पाठिंबा कुणाला आहे?
काय आता पाठिंबा, अर्ज भरायला लाव की.
कुणाचा अर्ज भरणार आहे तुम्ही?
आता कोणाचं कोणी मंडलिक साहेब म्हण.
त्यांच्याबद्दल त्यांचाच फॉर्म का भरणार आहे तुम्ही, काय कारण?
आता काय, आता आम्हाला काय कळतंय, काय तर सांगते की आम्हाला कोणतरी सांगायला. आम्ही त्या काय आम्ही शिकलेला हाव का काय आहे, चार डोळ्याचं तुम्ही हाव, काय सांगचाल ते आम्ही कराय.
आता तुम्ही आजी तुम्ही आता म्हणालात की कोण मॅडम सांगतील त्यांनाच आम्ही मत घालू.
मी बोलते, पण काय तुम्ही सांगचाल ते आम्ही करू, झालं की.
असं नाही ना, हे निवडणूक आहे, आम्ही सांगतो म्हणून घालणं वेगळं आणि तुम्हाला स्वतःची इच्छा आहे म्हणून तुम्ही मत करणं वेगळं.
करता की इच्छा आहे ती करता.
कुणाला मत देणार तुम्ही?
मंडलिकाला, मंडलिक साहेबाला.
तुमचं वय काय आहे?
80.
80.
होय.
मग कशा आला तिथं तुम्ही? कोणता तालुका तुमचा?
राजेंद्र नगर.
कशा आलात तुम्ही?
गाडीत.
गाडीत आला. किती जण आहात एकूण?
लय आहे त्या बाया, आता कोणचा हे सगळ्या आमच्याच आहे त्या.
होय काय?
जीऊर गाव पन्हाळा.
तुमचा कोणाला पाठिंबा आहे? तुमच्या उमेदवाराचं नाव काय?
मोदीला. मोदीला.
मोदीला. मग इथं कोल्हापुरात तुम्ही मतदान कोणाला करणार आहे?
कोल्हापुरात इथं मतदान करायचं आता?
आता नाही, आता उमेदवारी अर्ज भरायचा आहे. आता तुम्ही कशासाठी आलाय?
मोदीलाच, मोदीलाच.
आता फॉर्म भरण्यासाठी आलाय ना? आता कोण उभारले काय?
आम्हाला नाव माहित नाही होते.
नाव माहित नाही. मग तुम्ही मतदान कसं करणार?
आम्हाला सांगणार तसं करणार की हो.
कोण सांगणार आहे तुम्हाला?
आमची आता हे आहे पुरगी, ती सांगणार की हो. आम्हाला घेऊन आली ती.
तुम्हाला कसं घेऊन आले त्यांनी? काय सांगून घेऊन आलेत की तुम्ही स्वइच्छेने आलाय? तुम्ही सांगून, तुम्हाला सांगून
नाही नाही, आमच्या हिच्या काय ते बचत गटाच्या येणार नाही आम्ही आलो.
बचत गटात. तुमचं मत कोणाला आहे?
आम्ही हे मोदीतर्फेच, म्हणजे आमच्या ह्याचं 60 वर्षा वयाच्या बायकासनी पेन्शन निधी जमा होते ना, त्याच्यातर्फे आम्ही बचत गटातर्फे चालू.
हां, म्हणजे महाराष्ट्रात पेन्सिल मिळते तर?
हां, म्हणजे आता चालू होणार आहे, त्यासाठी आम्हाला इकडं बोलवलं.
चालू होणार आहे. ह्या आधी मिळत होती का नाही?
मिळत होते की, ते 60 वर्षाच्या आतल्या मिळत होते खरं. आता सर्रास 60 वर्षाच्या पुढील वर्ष, म्हणजे 60 वर्षापासून सर्रास बायकासनी मिळणार आहे. पहिले कसं विधवा बायकासनी मिळत होत्या पेन्सिली, खरं आता 60 वर्षावरील सगळ्या बायकासनी मिळणार आहे.
मग ह्या एकाच कारणामुळे तुम्ही मोदींना मत घालणार आहे काय?
नाही नाही, तसं काही नाही. आमच्या गॅसचं ह्याचं आमच्या भरपूर आमच्या सुविधा गावात उपलब्ध झाल्या आहेत, त्याच्यामुळं आम्ही मोदी तर.
तुम्ही कुठून, कोणत्या तालुक्यातून आलाय?
पन्हाळा तालुका.
पन्हाळा. तुमचं मत कोणाला आहे काय?
भाजप. जे आहे तेच, ते आहे तेच.
काय आहे?
भाजप.
भाजप. मग तुमच्या तिथे उमेदवार कोण आहे माहीत आहे का?
या की इकडे.
अनेकांना उमेदवारच माहीत नाही कोण आहे नेमकं उभारलेलं. तुम्ही कुठून आलाय?
येळगुडहून. येळगुड.
कोणता तालुका?
हातकलंगडे.
हातकणंगले. तुमचा उमेदवार कोण आहे?
आम्ही उमेदवार नाही.
उमेदवार कोण आहे तुमचा?
आम्ही बचत गटहून आले हो. मीटिंग आहे आम्ही सांगितलं आम्हासनी.
एवढ्या एवढ्या लहान बाळाला तुम्ही घेऊन आलाय, काय मत आहे काय तुमचं? म्हणजे एवढ्या लांब तुम्ही आलाय आणि तुमचं मत कुणाला आहे काय ते माहीत नाही, काय नाही, काय सांगाल?
काय नाही सांगू शकत मग.
हां,
कसं काय सांगायचं?
मग इथं उमेदवार कोण माहीत नाही?
नाही बा, आम्हासनी काय माहिती.
माहीत नाही. ठीक आहे. किती वर्षाचं बाळ आहे?
हे 11 महिन्याचं आहे.
11 महिन्याचं.